काय खायचं चाललंय?
डोसा.
डोसा आणि चटणी.
हम्म.
याला तुमच्या आयुष्य राव.
मग विषय का?
आता हा कुणाला?
हा माझ्या नवऱ्यासाठी.
आणि तुला? तू नाही जेवणार का आज?
आमचा शेवट नंबर असतो, माझा शेवट नंबर असतो, सगळ्यांचं राहून खाऊन उरलं तर.
पण तू काय म्हणते की आज नाही तू जेवणार?
तर हॅलो फ्रेंड्स, नमस्ते, कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात झाली आहे. तुम्ही आधीच्या काही ब्लॉगमध्ये बघितलंच की साफसफाई झाली होती, इव्हन किचनची आज राहिलेलीच आहे, काल अर्धी केलेली. पण शंभूचं सकाळ सकाळ चालू झालं की डोसा खायचा डोसा खायचा. सो आमचा डोस्याचा प्लॅन खरं तर बटाटा करायचा होता, पण त्या पोराला बटाटा नाही आवडत म्हणून मग म्हटलं ठीक आहे, त्याला ग्रीनवाली चटणी लागत होती म्हणून मग केली चटणी. आणि ही तर असा मस्त मऊ असा कडक कडक मऊ कडक कडक
मऊ आणि कडक कडक कसं काय असेल दोन्ही पण
मस्त कडक कडक असा पातळ म्हणायचं होतं मला, पातळ कडक कडक असा डोशाची ब्रेकफास्ट चालू आहे सकाळ सकाळ. तर नेहमीप्रमाणे तुम्ही पण या खायला डोसा. आफ्टर लॉंग टाइम बंद करतोय है ना आपण.
हम्म हम्म, भरपूर दिवस झाले डोसा बनवलेला.
हम्म इडली डोसा म्हणजे बऱ्यापैकी खूप दिवस झालं, पण ह्याला रात्री काय झालं काय माहिती, अचानक त्यात चालू झालं मला डोसा खायचा आहे डोसा खायचा. मग म्हणलं ठीक आहे उद्या करूयात नाश्त्याला.
ठीक आहे चालतंय, घे पटकन चल.
प्लेट घ्या, प्लेट घ्या,
बडबड बाय नाही तीच बडबड घ्यायचं पटकन ते.
प्लेट घ्या. हे बसले डोसा खायला आणि तर ठेवा ताटात लोळायला लागलाय तो खाली. कसं झालाय? खरं तर खोल खोबरंच नव्हतं, ह्यांना सांगितलं नारळ आणेल, पण त्यांना आलेला कंटाळा म्हणून फक्त आणि फक्त शेंगदाण्याची चटणी केली ती.
कंटाळा नाही माझ्या लक्षात नाही राहिला नाही.
हम्म आणि परत चाललेले, परत मी म्हटलं मग ठीक आहे राहू दे, शेंगदाण्याचीच करते. हम्म है ना बाबुडी, मस्त झालंय का? खावा खावा, पोट भरून खावा, काय पन्नास वेळा नाही खायचं. तर बघा आता पूर्ण संध्याकाळ झाली, संध्याकाळ म्हणजे जवळपास सहा वाजलेत आणि माझं घरातलं सकाळी सगळं काम बीम झालं, दुपारचं जेवण केल्यानंतर खूप झोप आली तर झोप काढली. हे गेले जॉबला, तर अजून मला कट्टा ते काय स्टाईल घासायची राहिली ती राहिली, पण म्हटलं आज एकदाच मुहूर्त लावून टाकते, परत एखादी गोष्ट राहिली तर परत राहत जाते. आणि शंभूचं बघा झालं असतं की शंभूची सायकल पूर्णपणे खराब झालेली, चेन तुटलेली, ब्रेक तुटलेली, तर शंभूची सायकल आज नीट करून आणली त्याच्या पप्पांनी. तर तो आता लय दामटतोय सायकल. ए शंभू या खेळून दाखव. तो लय खुश आहे की मला सायकल. आणि सगळ्यात महत्वाचं असं की शंभूला आतापर्यंत आम्ही कधीच सायकल शिकवली नाही, आहे ना बाबी? शंभू त्याचा तोच सायकल शिकलाय. म्हणजे मी कधी मी किंवा त्यांनी आम्ही कुणीच कधी त्याला दाखवलं नाही की सायकल अशी चालवायची तशी चालवायची, पण तो त्याची तो सायकल शिकलाय. अरे वा, गुड बॉय गुड बॉय, ओहो ओहो. आणि ते मागचे जे छोटेवाले चाक आहे तुम्हाला वाटत असेल ते टच होत आहेत, पण आहे ना ते पण थोडेसे वरती घेतलेत. हम्म कम. एक पोरगा लय खुश आहे, तो खा दे आता त्याला बन आप्पे करून घातलेत खायला, म्हणलं जरा नाश्ता कर म्हणजे स्टॅमिना राहील. तो लय खुश झालाय, उड्याच मारतोय. त्याला दुपारी झोप पण नाही लागली सायकल खेळायचं म्हणून, का तर मी म्हणलेलं की संध्याकाळी बाहेर येशील ना त्यावेळेला तुला सायकल देणार ऊन गेल्यावर. काय होतंय पण झालं असं की चैन नवीन टाकली त्याची, तर त्याच्यामुळे ती थोडीशी टाईट जाते ना, थोडीशी टाईट जाते ना बाबू. हम्म खेळ खेळ.
तर शंभू बाहेर क्रि सायकल खेळत होता आणि मी आता फायनली साफसफाई चालू केली. खूप जास्त व्हिडिओ स्पीड केला आहे जेणेकरून तो पटकन व्हावा म्हणून. तसं तर मला चार पाच तास लागले ही स्टाईलच घासायला. ते कसं काय ते पुढं जाऊन बघा. तर मी भांडी घासायच्या घासणीने स्टाईल आधी घासून घेते आणि नंतर बदा बदा पाणी ओतून धुवून काढते. तर बघा खिडक्या वगैरे पण सगळं प्रॉपर असं क्लीन केलं, जाळी वगैरे घासली. आणि म्हणजे मला तरी असं कमी पाण्यात कधीच काय करायला नाही आवडत, असं ब भरपूर पाणी ओतूनच धुवायला आवडतं. इवन मला पुसायला पण नाही आवडत. कुठली स्टाईल आहे घरात सायकल चालवायची?
तर.
ही कोणती स्टाईल आहे मला सांग फक्त.
Hero style.
कुठली स्टाईल आहे?
नवीन.
नवीन स्टाईल का? तर झालं असं की बघा आता जवळपास घड्यात वाजले सव्वा आठ आणि अजून मी हेच साफ करते. साफ करता करता अचानक आली एक मैत्रीण. तर मैत्रीण आली म्हणजे काय गप्पाच गप्पा, मग लय उशीर गप्पा मारल्या तिच्याबरोबर अर्धा पाऊण तास. आणि आता राहिलेलं अजून साफ करायचंय. खाली फरशी बघितली तर विचित्र झाला, विचित्र आकार झाला. त्यातनं आता शंभू सायकल खेळतोय
आणि त्यात तिला सुगरी वाढली.
आणि त्यातनं तिच्या मैत्रिणीच्या बाळाने सू केली असं भाभी सांगताय. इथं पण केले का? असू दे रे, छोटा आहे, चालतं छोट्या पोरांचा. त्याच्यानंतर चालू केलं जे म्हणजे गॅसची शेगडी घासायला, जी की मला खूप आवडते. म्हणजे इवन मी डेली गॅसची शेगडी, किचन कट्टा मी डेली घासत असते. आणि तुम्ही मिक्सर बघू शकता मी कशा पद्धतीने घासते, जसं काय मी भांडी एखादं घासते ते. मला बरेच लोक म्हणतात की असं कधी मिक्सरला पाणी नाही लागावं, फ्रीजला पाणी नाही लावावं, ग्ला गॅस कधी पाण्याने नाही धुवावं. आणि मला तर माहीत नाही, पण मला म्हणजे तो फीलच येत नाही. म्हणजे जेव्हा पण आपण एखादी गोष्ट ब घासून चांगलं पाणी ओतून बदा बदा धुतो ना, तोपर्यंत मला तरी फील नाही येत, माहीत नाही. आणि आता लग्नाला माझ्या आठ वर्ष झाले, तर आठ वर्षात तरी माझा मिक्सर अजून तरी बंद नाही पडला. बघूयात आता किती दिवस टिकते ते. म्हणजे मी नेहमी असाच प्रत्येक वेळेस, म्हणजे आता वर्षातनं तसं म्हटलं तर सहा ते सात वेळा आपण साफसफाई करतो. मिक्सर तो माझा खूपदा होतो घासून. तर बघा मी इथं पाणी बघा की कसं ओतते, तर असं असं वालं पाणी ओतून बदा बदा धुवून काढते. इवन हे घरी नव्हते म्हणून, नाही तर हे जर घरी असते तर बापरे बाप खूप ओरडतात मला. त्याच्यामुळे मी ही सगळी कामं आहे ना ते घरी नसतानाच करत असते. <laughs> असं काम आहे माझं. तर माहीत नाही तुम्ही कसं करता, नक्की हे धुणं बरोबर आहे का चुकीचं आहे हे नक्की सांगा मला कमेंट करून, का मीच थोडंसं चुकीचं करते. मलाच ह्या गोष्टी काही कळत नाहीत, पण जे आहे ते आहे, आता सवयच लागली. तर ह्या कदाचित माझ्या खूप घाण सवयी आहेत असं मला वाटतं. इवन मी आहे ना आधी तर टी व्हीला पण ओलं फडक्याने पुसून घ्यायचे टी व्ही, म्हणजे टी व्ही अगदी धुवत नव्हते, एवढी पण येडी नाही आहे मी, पण मी टी व्ही आधी पुसून घ्यायचे ओल्या कपड्याने. पण आत्ता आत्ता मला कळालं की टी व्ही त्याच्यामुळे खराब होते स्क्रीन, तर मग मी सुकंच फडकं लावते टी व्हीला पण, किंवा कधी वाटलं तर एकदम किंचित ओलं करते किंवा मग सुक्याच फडक्याने पुसते. तर बघा आता हे तर झालं धुवून.
काय काय केलंय रे? हो, खाली तर अजून तसंच आहे.
हां, तर फायनली आज दुसरा दिवस आहेत, घड्याळात वाजलेत नऊ रात्रीचे. तर बघा हे वरचं सगळं चकाचक झालं, इवन खिडक्या बिडक्या सगळं घासून झालं. तुम्ही बघितलं की मी मिक्सर वगैरे सगळं छान पाण्यातनं काढला, गॅस पण चांगला बुसकावून काढला. आणि तुम्ही लायटर घासता का नाही माहित नाही, पण मी लायटर पण घासत असेल तर मी लायटर पण मस्त असं धुवून काढलाय.
ते लाईटचे पोल्ट पॉइंट पण घासले असतील.
हा ते लाईटचे पॉईंट पण घातलेत, फक्त एवढंच की ह्या स्विचला इथे चिकटपट्टी लावली आणि बस, पलीकडच्याला नाही लावली.
आणि पलीकडच्याला गेलं का पाणी त्यात?
असू द्या, काही नाही होत त्याला, चालतं तेवढं.
अरे काय काहीतरी डोकं लावायचं.
तर आता खाली तर खाली तर राहणार आहे, पण झालं असं की आता वाजलेत नऊ आणि मला हिचं एवढं मी चिक चकाचक केलं की मला आता किचन ओटा परत भरवायचं नाही स्वयंपाक करून. आणि कंटाळा पण खूप आला, कारण इवन अजून फरशी पुसता पुसता दहा वाजतील. तर आणि शंभूचं कालच चाललेलं, काल होता सोमवार, तर शंभूचं कालच चाललेलं की मम्मा मला चायनीज खायचंय, चायनीज खायचंय. आणि चायनीज हा प्रकार मला अजिबात आवडत नाही, पण आता त्याचं चाललंय चायनीज खायचं. त्यांना म्हटलं ठीक आहे, पार्सल पार्सल आणायचं की खायचंय जाऊन, कसं करणार आहे
मला खायचं बाबा.
पार्सल आणू तिथे नाही मला आवडत तिथं खायला.
म्हणजे घरी येऊन परत भांडी भरवणार हे नाही बाबा, तिथंच खावा.
हा मग उद्यापासून काय जेवायचं नाही का त्या भांड्यांमध्ये काय?
मी उद्यापासून मेसचे डबे लावणार आहे तिघांना तीन, आणि स्वयंपाक इथं अजिबात टच नाही करायचं,
हां हा मग ते भांडी फेकून दे ना डायरेक्ट, भंगारवाला विकून टाक.
ते शोपीस ठेवायचे जसे.
ऑफिस ठेवायचे. आणि तू त्याच्यात ते धुतलंय ते बावळट, त्याच्यात पाणी गेलं तर करंट वगैरे येणार नाही. आणि तू को- कोणी थांबता इलेक्ट्रॉनिक्स इंजिनियर कोणी केलं तुला?
आओ ते कुणी का करांना, पण मी आता जवळपास किती वर्ष झालं आपण इथं राहतोय, चार पाच वर्ष झाले ह्या घरात राहतोय मी.
तू पास कशी काय झाली पण?
चार पाच वर्ष झालं कंटिन्यू हे घासत राहते मी. मिक्सर पण उलटा पालटा करून धुते हे पण. आणि इव्हन ह्या वर्षी माझा फ्रीज बाथरूम मध्ये नेऊन धुवायचा राहिला, बस तेवढंच.
हम्म.
आणि मी हे पण असं सप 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 पाणी भरून धुते, त्या होल्डर मध्ये पण पाणी गेलं, पण अजून लक चांगलं आहे की अजूनपर्यंत काही नाही झालं
<laughs> लक चांगले नाही. <laughs> तुला एखादा भारतरत्न दिला पाहिजे या गोष्टीवर.
आपल्या. आणि इथं बघा तुम्हाला म्हणजे मला सहज हे घासताना लक्षात आलं की तुम्हाला असं वाटेल की इथं ह्यांच्याकडे एक्झॉस्ट फॅन नाही म्हणून तिने पुठ्ठा लावलाय, पण तसं अजिबात नाही.
काय बावळट आहे. हा एक्झॉस्ट फॅन तिथं, पण तिथून काय होतंय, तिथून काय हिला पाली ते काय येतं म्हणून याने पॅक करून टाकलंय ते.
हा हा म्हणजे आता घरात बघा एक कॉक्रोच नाही किंवा काहीच नाही, उंदीर नाही, कॉक्रोच नाही, तसं तर काही प्रकार नाही. पण तिथनं एकदा मी बघितलेलं की एक छोटीशी पाल त्या फटी असतात ना त्या एक्झॉस्ट फॅनला, तिथनं आतमध्ये आलेली, म्हणून मी तेव्हापासून तो कागदच पॅक करून टाकला. पण ती पाल आता माहित नाही कुठं आहे किंवा घरातच असेल कदाचित.
हम्म.
तर पाल जाण्यासाठी काय तुमच्याकडे उपाय असेल तर नक्की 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 सांगा, कारण ती पाल घरात शिरलेली हो की, पण ती घरात शिरलेली ती तशीच असेल कदाचित, अजून कुठंतरी फिरत असेल, पण ती दिसत तर नाही खरं.
अरे एकच आहे बिचारी, जगू दे तिला. असू दे ना, पण बिचारीला जगू दे ना.
पण ती मला बाहेर निघालेली पण दिसेना, त्याच्यामुळे टेन्शन आहे की ती इथंच आहे घरात.
तुला किती वर्ष झाले वय तुझं?
माझं झालं ऐंशी.
ऐंशी ना? मग तिला आठ वर्ष तरी जगू दे ना आपल्या घरात बिचारीला.
हम्म आठ वर्ष कशाला नाही जगायचं तिने, तिला बाहेर काढली पाहिजे, तोपर्यंत माझ्या आत्म्याला शांती नाही लाभणार.
हम्म. हम्म, चला. <laughs> आत्म्याला चल चला.
फरशी पुसू द्या मला एवढी.
फरशी पुसायची अजून किती घाण केली फरशी.
हा आणि झालं असं की मी कधीच मोपनी फरशी मी कधीच पुसली नाही, म्हणजे नवीन नवीन घेतलं त्यावेळेला पुसायचे, पण मला हातानेच फरशी पुसायला आवडते.
हा
पण आता लय उशीर झाला आणि कंटाळा पण खूप आलाय, म्हणून आज मोप काढलाय बऱ्याच दिवसात बाहेर, म्हटलं आता मोपनीच फरशी पुसून टाकते येडी वाकडी कशी तरी, उद्या परत पुसायचीच आहे तशी पण.
चला आवरा चला.
हम्म चला शंभू.
लवकर.
शंभूला हॅपी आहे. तर बघा झालं फरशापेक्षा सगळं पुसून झालं, जवळपास वाजले पावणे दहा. तर आता इथून पुढे स्वयंपाक करणं तर पॉसिबल नाही, म्हणजे केलं तर होईल पण भातबीत. पण आता त्या पोराचं चाललंय चायनीज खायचं. मला आता काडीची इच्छा नाही अजिबात, मला चायनीज हा प्रकार आवडत नाही, ते नॉनसेन्स मुळे.
हम्म उपाशीच राहा मग.
हो पण मग आता तसंच खावं लागल नाका तोंडात, काय काय ते वाकड तोंड करून नाका तोंडा वाटत तसंच खावं लागल.
नाकातनं नको खाऊ, तोंडातूनच खा. हम्म.
ए चले, काय करतोय तो?
चला.
मेकअप करायला गेलं का काय?
पाणी नाही नाही पाणी पितोय.
हा चला चला.
हा चला चला.
हॅपी का आता? हॅपी आता लय हॅपी. आणि आज तो सायकल चालवतोय, पण त्याला असं वाटतं का जसं काय मी विमानच चालवायला शिकले, असली सायकल दाबतय दाबडते आणि लय खुश झालाय.
होय.
त्याला सायकल चालवायला येते म्हणजे तो असं गेला कुठं आकाशात की त्याला वाटतं विमान किंवा मी हेलिकॉप्टर चालवायला लागलो आहे ना रे.
त्याच्या एवढं असताना तुला तर येत होते का? हा हा.
येत होती मी त्यावेळेला स्कूटी चालवत होते.
हम्म, चला स्कूटी चालवत होती.
चॉकलेट क्रीम आहे ह्याच्यात
अरे वा, खुश का आता चायनीज लॉलीपॉप खाऊन? हा आता वर्षभर तरी परत चायनीज मागायचं नाही काय?
आणि आईस्क्रीम.
अरे वा, खरंच रे त्याच्या आतमध्ये चॉकलेट आहे ना, मी उगाचच कोण घेतला. तर आलो खाऊन. आणि खरं तर मला तर अजिबात आवडत नाही चायनीज हा प्रकार आणि ते लॉलीपॉप आणि हे ते मला नाही आवडत. मी ह्याला चांगलं म्हटलेलं की आपण मस्तपैकी घरात चिकन बिर्याणी करूयात, घरातलं खाणं कधी पण चांगलं. पण हे एक पोरगं आहे ना माझ्या नशिबाला, ज्याला बाहेरचं लॉ ना चायनीज खायचं असतं. मी घरात शेजवान राईस पण करत असते, पण त्याला तो पण नाही आवडत. जसं म्हणतो चायनीज होतं तसं होत नाही तुझं, आणि त्याला ते चायनीजच आवडतं. ठीक आहे, आता खाल्लं तर आता आईस्क्रीमची पार्टी चालू आहे आमची, है ना शंभुडी? पप्पा गेले नेहमीप्रमाणे आम्हाला गाडीवरून सोडलं फक्त दारात, आणि तशीच गाडी वळून गेलेत मित्रांकडं. आता वाजलेत किती? आता वाजलेत साडे दहा. सो आता पप्पा त्याचे काय बारा वाजेपर्यंत येणार नाही आहेत घरी. चला आता आम्ही आईस्क्रीम खातो पहिले. तर बघा आता वाजले तर अकरा, अजून तर काय ह्यांचं तपास नाही. तर बघा मी शंभूसाठी एक अशी गोष्ट मागवली जे की ती बघून शंभू खूप खुश झालेला, म्हणजे एखादी करोडोंची गोष्ट दिल्यासारखं त्याला वाटत होतं, म्हणजे लय भारी, तो लय हॅपी झालेला. तर हे आहे जे की इंटेलिजन्स बुक, मॅजिक बुक किंवा म्हणता येईल ह्याला. तर ह्याचं ऑपरेट करणं खूप इझी आहे. खरं तर मी ह्याचा एक व्हिडिओ काढून ठेवलेला आहे. ॲक्च्युली ह्याच्यात मागे सेल टाकायला लागतात इथे, तर सेल तर काय माझ्याकडे आत्ता नाही आहेत, मी त्या वेळेला घड्याळातले सेल काढून टाकले होते, तर म्हणून त्या ऑपरेट करून दाखवता आलेलं होतं. तर मी तो व्हिडिओ ह्याच्या पुढे दाखवेल, तर तो पण कंटिन्यू बघा. तर हे मला एका पेजकडून रिसीव्ह झालेलं आहे. तर त्या ते खूप सुंदर आहे, म्हणजे इवन सगळे साऊंड बोलतं, शिवाय ह्याच्यासोबत एक मार्कर पण येतो, डस्टर येतो, आणि इथे जॉईंट पण बघा हे शंभूने असे मॅच केलेत, तर असं जॉईंट पण करू शकतो, इरीज करू शकतो. आणि लहान मुलांना कसं म्हणजे स्टडी करत करत एक खेळणं पण होतं त्यांचं.
दाखव मी कुठं जॉईन केलंय.
बघ की म्हणजे तू केलंस ते तुलाच आठवत नाही का? आणि हा असा वाला मार्कर आणि इथे त्याला असा डस्टर, तर हे असं वाला आहे. कदाचित तो व्हिडिओ मी पुढे अपलोड करेल की जिथे मी सगळे साऊंड दाखवले होते, म्हणजे ऑपरेट कर केलं होतं. तर खूप भारी आहे बरं का.
जर तुम्हाला पण आवडलं असेल, घ्यायचं असेल तुमच्या मुलांसाठी, म्हणजे मुलांचं कसं आपण कुठे ट्रॅव्हलिंगला गेलो, बाहेर गेलो फिरायला किंवा कुठेही जाताना आणि घरात पण इव्हन म्हणजे शंभू तरी आवडीनं स्टडी करतोय त्यात की थोडासा इंटरेस्ट वाटतो ना मुलांना की हसत खेळत स्टडी करणं वेगळंच आणि त्या बुकमध्ये स्कूलच्या स्टडी करणं वेगळं, तर ह्याच्यात त्याला स्टडी करायला भारी वाटतंय. तर कदाचित म्हणजे ह्याच्यात कसं ए बी सी डी बाकीचे सगळे साऊंड आहेत, तर तो म्हणजे अजून छोटे मुलं म्हणजे जे की नर्सरीचे मुलं आहेत, एल के जीचे मुलं आहेत, त्यांच्यासाठी ते एकदम बेस्ट आहे. आता ह्यातल्या कशा बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की शंभूला ते ऑलरेडी येतं, तर त्याला एवढं त्यातनं विशेष वाटत नाही, तरी पण तो ते साऊंड ऐकू येतो म्हणून तो खेळत बसतो. नमस्कार मंडळी, जर तुमच्या घरी पण लहान मुलं असतील तर तुम्ही त्यांच्यासाठी ही इंटेलिजन्स बुक घेऊ शकता, जी की खूप छान आहे, ऑपरेट करायला पण इझी आहे. तर इकडे सेल टाकायचे आहेत, तर सेल टाकल्याच्या नंतर ह्याचा व्हॉल्यूम येतो. तर बघा हे ऑनचं स्विच आहे आणि त्याच्यानंतर हे असं रीड करते.
B C
आणि नेक्स्ट पेजला पण गेलं तरी इथे पूर्ण ए बी सी डी आहे, ऑपरेट करायची पद्धत पण सेम आहे. आणि प्लस ह्याच्यासोबत एक मार्कर येतो जे की इकडे ते सॉल्व पण करू शकतात क्वेश्चन अँड आन्सर. तर वन टू थ्रीचं पण सेम आहे.
Zero one two three.
आणि व्हॉल्यूमचा पण ऑप्शन आहे, प्लस मायनस व्हॉल्यूम करू शकता किंवा रीड ॲटोमॅटिकली जर रीड करायचं असेल तर ते पण होईल. आणि असे खूप सारे ऑप्शन आहेत. जर इथं बघा तुम्ही पांडाचं आहे,
Panda, giraffe, kangaroo, camel.
मला तरी हे खूप जास्त आवडली. म्हणजे प्रत्येक पेजवरती नवीन फंक्शन भेटतात बस,
Helicopter, bicycle.
म्हणजे त्याची नावं प्लस त्याचा साऊंड कसा येतो तर ते पण आहे. आणि इथे आपली फॅमिली मेंबर्सची ओळख करून देते, ग्रँडमदर, फादर.
Grandfather, grandmother, uncle, sister.
मला तरी खूप जास्त आवडली आहे ही बुक. तर इथे आपले म्युझिक म्युझिकचे पण आहेत जे की खूप सुंदर आहे. आणि इकडे मागे काही पोयम्स आहेत. हां, तर खूप सारे असे पोएम्स पण आहेत जे की लहान मुलांना खूप छान अट्रॅक्टिव्ह आणि स्टडी करायला पण खूप इझी जाईल, म्हणजे आवडीने एखादी गोष्ट मुलं करतील असं. आणि अजून एका ताईंची कमेंट होते की शंभू किती वर्षाचा झालाय, तर आता आज तीस एप्रिल ना, आता मे महिना चालू होतोय, तर चौदा मेला शंभूचा बर्थडे असतो आहे ना बाबुडी. तर चौदा मेला शंभू होतोय सिक्स इयर्सचा, तर सहा वर्ष शंभूला पूर्ण होत आहेत. तो वाटतो का सहा वर्षाचा, मला तर काय वाटत नाही, मला असं वाटतं तो खूप नाजूक आहे, म्हणजे हाईट इवन त्याची भरपूर वाढते, पण तब्येतीच्या मनाने मला असं वाटतं का तो नाजूक आहे. आणि अजून एका ताईंची कालच्याच व्हिडिओला कमेंट होते की तुमचं मणिमंगळसूत्र दाखवा. सो बघा हे आहे माझं मणिमंगळसूत्र, अगदी सिम्पल अँड सोबर आहे.
जे की तुम्ही बघू शकता इथं वाटे आणि हे असे दो पॅच आहेत आणि असे चेनमधले, म्हणजे ह्याच्यात तरी मला वाटत नाही की दाखवण्यासारखं काय आहे म्हणून, तरी पण जर तुम्हाला असंच हवं असेल तर इथला स्क्रीनशॉट करून घेऊ शकता. ठीक आहे. आणि हे एका तोळ्याला पण कमी आहे, म्हणजे नऊ ग्रॅम प्लस काहीतरी मिली आहेत, म्हणजे हां तसं तर एका तोळ्याला थोडंसं कमी आहे किंचित. तर मला तरी आवडतं, म्हणजे कसं हे डेली यूजला बरं पडतं, कशात अडकत नाही, टोचत नाही, गुतत नाही, काही नाही. आता इवन दोन वर्ष झालं माझ्या गळ्यात तर त्याला काहीच नाही झालेलं. तर झालं हे वाला तुझ्या बड्डेच्या आदल्या दिवशी घेतलेलं मी तेरा मेला दोन वर्षापूर्वी, तर तेव्हापासून गळ्यातच आहे.
कुठं कुठलं
तर मला एक खूप हाऊस आहे, म्हणजे एक बघा नवीन निघालेले आता बरेचसे निघालेत, म्हणजे दोन तीन ग्रॅममध्येच ते मंगळसूत्र होतं. अगदी साखळी, इथे एक वाटी आणि वाटीच्या साईडने दोन छोटे छोटे काळी मणी आणि एकदम नाजूक अशी साखळी, म्हणजे इवन जीन्सवरती वगैरे पोरी घालताना दिसतात. तर तसं वालं मला घ्यायचं आहे, पण माहीत नाही कधी मुहूर्त लागतोय. आता दोन ग्रॅम म्हटलं तरी सोनं खूप सारं महाग झालंय, तर बघूयात घेईल घेईल करे तरी. बरं चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. आणि तुम्हाला सगळ्यांना आमचा लग्नाचा अल्बम बघायचा आहे तर तो ब्लॉग मी लवकरच घेऊन येईल, जमलं तर उद्याच तो ब्लॉग घेऊन येईल मी, की लग्नाचा अल्बम म्हणजे आम्ही दोघं खूप वेगळे वाटतोय, इवन आमच्या घरचे पण सगळे खूप चेंज वाटत आहेत त्यात. तर सगळं टोटल आमचं लग्नाचा अल्बम दाखवते मी तुम्हाला की लग्न कसं झालं काय ते डिटेल्समध्ये बघायला भेटेल. आहे ना शंभूडी? आणि त्यात शंभू कुठे आहे हे पण बघायला भेटेल. तू कुठं होतास त्यावेळेला?
मी त्याच्या पोटात होता.
हा, तर माझ्या लग्नाच्या आधीपासून तो माझ्या पोटात, इवन मी जन्माला आले ना त्यावेळेला मी त्याला पोटात घेऊनच जन्माला आले, असा त्याचा समज आहे. <laughs> बरं झालं तर मग बाय बाय.